नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 7 मार्च सायंकाळचे 5:30 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील, तसेच येणाऱ्या दिवसामध्ये राज्यात पावसाची शक्यता आहे का किंवा राज्यातील हवामान कसं राहील त्याबाबतचा सुद्धा अंदाज घेणार आहोत. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं तर काल जे काही दिवसात तापमान होतं ते रत्नागिरीमध्ये सर्वाधिक 38 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलं. ठाणे 37.2, सांगली 37.4, इकडे सोलापूरकडे सुद्धा 38 अंश सेल्सिअस, वाशिम 37.4 अंश सेल्सिअस. विदर्भाच्या इतर ठिकाणी मात्र थोडासा थंडावा पाहायला मिळाला. मात्र ही जो काय थोडंसं घसरलेलं तापमान जे होतं राज्यातील इतर भागांचं ते आता वाढण्याचा अंदाज आहे. पण त्यापूर्वी सकाळची थंडीसुद्धा राज्यात पाहायला मिळत होती आणि थंडी जी आहे विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र किंवा इकडे पुण्यापर्यंत सुद्धा थंडी होती. सरासरी तुलनेत नकाशात इथून की विदर्भ मराठवाड्यात लक्षणीय घट झालेली आहे तापमानात. मध्य महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये सरासरीच्या आसपास किंवा सरासरीहून काहीसं कमी तापमान हे पाहायला मिळतं. म्हणजे थंडी ही काही प्रमाणात पाहायला मिळते. पण आता जे काही उत्तरेकडचे जोरदार थंड वारे येत होते राज्याकडे त्या जागेवर थोडेसे उत्तर पूर्वेकडचेच वारे आहेत, पण हे परिणामी गेल्या 2 दिवसाच्या तुलनेत जास्त गार नसतील आणि त्यामुळे जे काही थंडीचा कडाका वाढला होता तो आता हळूहळू आटोक्यात येईल. त्यासोबतच पूर्वेकडून थोडंफार हे वारं वाहतंय, त्यामुळे कोकण किनारपट्टीला आता येत्या काही दिवसात 2 ते 3 दिवसात म्हणजे उद्या ते उष्ण आणि दमट हवामानाचा हवामान विभागाने इशारा दिला आहे. मात्र पूर्वेकडील वाऱ्यांच्या प्रवाहामुळे 9 तारखेपासून कोकण किनारपट्टीला उष्णतेची लाट पाहायला मिळेल. 9, 10, 11 या तारखांना कोकणात उष्णतेची लाट आहे. सोबतच 11 तारखेला हवामान विभागाने धुळे, नाशिकमध्ये सुद्धा उष्णतेच्या लाटेचा इशारा दिलेला आहे. म्हणजे लवकरच राज्यातील भागांमध्ये किंवा बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये उष्णतेची लाट पाहायला मिळेल. इतर ठिकाणचं सुद्धा तापमान येत्या 2 ते 3 दिवसात राज्याच्या इतर ठिकाणसुद्धा तापमान दिवसाचं आहे ते 3 ते 5 अंश सेल्सिअसने वाढण्याचा अंदाज आहे. म्हणजे इतर ठिकाणसुद्धा उन्हाचा कडाका वाढेल, थंडी थोडीशी कमी होण्याचा अंदाज आहे. पावसाची शक्यता सध्या तरी नाही आहे. मात्र जितकं तापमान वाढेल आणि त्यापुढे एखादा कमजाचा पट्टा तयार झाला तर सिंधुदुर्ग किंवा कोल्हापूरच्या काही भागांमध्ये थोडाफार पाऊस येत्या काही 1-2 आठवड्याच्या आसपास आपल्याला पाहायला मिळू शकतो. पण अजून तो लांबचा अंदाज आहे. पण तुर्तास राज्यात विशेष सध्या तरी पावसाचा अंदाज नाही. थंडीचं बोलायचं झालं तर नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर आणि मराठवाडा आणि पश्चिम विदर्भ या ठिकाणी तापमान साधारणतः 12 ते 14 अंश सेल्सिअस आणि एक दुसऱ्या भागांमध्ये तापमान 10 ते 12 अंश सेल्सिअस दरम्यान राहील, म्हणजे 11-12 अंश सेल्सिअसच्या आसपास. त्यानंतर इकडे दक्षिणेकडे सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूरचे भाग असतील या ठिकाणी तापमान 14 अंश सेल्सिअस ते 16 अंश सेल्सिअस दरम्यान राहील. कोकणात किनारपट्टीच्या भागांमध्ये तापमान 18 ते 20 अंश सेल्सिअस, किनारपट्टीपासून दूर गेला तर हेच तापमान 14 ते 18 अंश सेल्सिअस दरम्यान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आणि विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये सुद्धा तापमान 14 ते 16 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याचा अंदाज आहे.
दिवसात तापमान पाहायला गेलं तर दिवस आता पुन्हा हळूहळू गरम होत आहे. सर्वाधिक तापमान इकडे ठाणे पालघरचे अंतर्गत भाग असतील किंवा रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे अंतर्गत भाग असतील, ज्या ठिकाणी तापमान 40 अंश सेल्सिअसच्या आसपास पाहण्याची किंवा पाहायला मिळण्याची शक्यता ही सध्या दिसत आहे. त्यानंतर इकडे सातारा, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, परभणीचा भाग असेल, अकोलाचा भाग आहे, जळगाव, धुळेचे काही भाग आहेत आणि कोकण किनारपट्टीच्या आसपासचे काही भाग आहेत, या ठिकाणी तापमान 38 ते 40 अंश सेल्सिअस, या एकदमच किनारपट्टीला तापमान 36 ते 38 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. म्हणजे उद्यापासूनच कोकणात उष्णतेची लाट ही सक्रिय होऊ शकते. राज्यातील राहिलेल्या बऱ्याच भागांमध्ये जे तापमान आहे ते 36 अंश सेल्सिअस ते 38 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. तर इकडे सांगली आणि इकडे सोलापूरमध्ये तापमान 38 ते 40 अंश सेल्सिअस दरम्यान राहील आणि इतर ठिकाणी जे राहिलेले आहेत, ज्या जिल्ह्यांची नाव घेतली नाहीत त्या ठिकाणी तापमान 36 ते 38 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. हवामान विभागाचे इशारे पाहिले तर मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने उद्या उष्ण आणि दमट हवामान राहण्याचा येलो अलर्ट दिला आहे. तसेच 9 तारखेपासून कोकणाच्या भागांमध्ये उष्णतेची लाट राहील. 11 तारखेला धुळे आणि नाशिकच्याही भागांमध्ये उष्णतेची लाट पाहायला मिळण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. येणाऱ्या दिवसाचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.